आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव झिरो दोनशे तेहत्तीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग सांगली आदित्य हॉस्पिटल सांगली ई एस आय आय एस ई एस आय सी राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव झिरो दोनशे तेहत्तीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग सांगली भारताच्या चाला सर्वोच्च न्यायालयाच्या सात न्यायाधीशांच्या खंडपीठाने एस सी एस टी आरक्षणामध्ये उपवर्गीकरण आणि क्रिमीलेयर लावण्यासंदर्भात जाचक निर्णय दिला आहे न्यायालयाने जो उपवर्गीकरणाचा जो निर्णय दिला तसेच त्यात क्रिमीलेयर घालण्याचा जो निर्णय झाला तो निर्णय इथल्या दलित आदिवासी चळवळ संपवण्याचा भाग आहे एस सी एस टी आरक्षण फक्त उपवर्गीकरणापुरतं मर्यादित नाही तर त्यात क्रिमीलेअर अट घालण्यात आल्यामुळे धोकादायक परिस्थिती निर्माण झाली आहे सत्ताधारी भाजपने तसेच विरोधी पक्ष काँग्रेसने या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचे स्वागत केले आहे काँग्रेस प्रणित कर्नाटक आणि तेलंगणा येथील मुख्यमंत्री यांनी सुप्रीम कोर्टाचा निर्णय लागू करण्यासाठी समिती देखील गठीत केली आहे तरी सुप्रीम कोर्टाच्या या जाचक धोकादायक निर्णयावर चर्चा करण्यासाठी व भविष्यात आपली भूमिका काय असावी ही भूमिका मांडण्यासाठी ऍडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर हे आपल्या सांगली शहरात शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक तीन वाजता राजमती भवन नगर ग्राउंडजवळ विश्रामबाग सांगली येथे आरक्षण संवाद सभेस मार्गदर्शन करणार आहेत तरी एस सी एस टी समुदायातील सर्व प्राध्यापक डॉक्टर उद्योजक शिक्षक इंजिनियर वकील शासकीय अधिकारी कर्मचारी सेवानिवृत्त कर्मचारी विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे यावेळी वंचित बहुजन आघाडीचे दक्षिण जिल्हाध्यक्ष महावीर कांबळे उत्तर जिल्हाध्यक्ष राजेश गायगवाळे जिल्हा संघटक नितीश नितीन सोनवणे सांगली शहराध्यक्ष इरफान केडिया वाहिद सणदी ऋषिकेश कोलप आदी उपस्थित होते न्यायाधीशांच्या खंडपीठाने पाठीमागच्या महिन्यातच एस सी आणि एस टी आरक्षणासंदर्भात एक धोकादायक निर्णय घेतलेला आहे त्याच्यामध्ये एस सी एस टींचं उपवर्गीकरण झालं पाहिजे आणि एस सी एस टींना क्रिमी लेअरची अट लागू झाली पाहिजे परंतु एका दृष्टिकोनातून पाहायला गेलं तर याच्यामध्ये एस सी आणि एस टींच्या आरक्षणाला धोका निर्माण झालेला आहे जवळपास आगामी कालखंडामध्ये याचे दुष्परिणाम निश्चितपणानं दिसून येतील आणि एस सी एस टीचं आरक्षण वाचवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दौरा आखून एस सी आणि एस टी समूहाला याबाबतीत मार्गदर्शन सुरू केलेलं आहे त्याच अनुषंगानं शुक्रवार सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता राजमती भवन नेमिनाथनगर ग्राउंडजवळ विश्रामबाग सांगली या ठिकाणी आदरणीय साहेबांचा आरक्षण संवाद सभा आयोजित केलेली आहे आपल्या माध्यमातून मी या सांगली जिल्ह्यातील तमाम एस सी आणि एस टी बंधू भगिनीतील खास करून प्राध्यापक असतील डॉक्टर वकील इंजिनियर शासकीय कर्मचारी यांना आवाहन करतो की आपण या ठिकाणी उपस्थित राहावे आदरणीय साहेब याच्यामध्ये आगामी कालखंडामध्ये जे दुष्परिणाम होतील आणि खरोखरच एस सी आणि एस टीची पुढची पिढी ही शैक्षणिकदृष्ट्या धोक्यामध्ये येईल काही कालखंडानंतर त्यांच्या राजकीय आरक्षणाला देखील हात घातला जाईल त्याबाबतीत नेमकी कोणती भूमिका एस सी आणि एस टीनं घेतली पाहिजे याबाबत आदरणीय बाळासाहेब आंबेडकर योग्य ते मार्गदर्शन करून या संदर्भातली मोठी चळवळ साहेबांच्या नेतृत्वाखाली उभे राहणार आहे आणि एवढंच आव्हान की या सभेला सर्वांनी उपस्थित राहावे